आर लिही, आर. हा, आता इथे लिही thank you. थँक्यूचं स्पेलिंग काय आहे? टी थ थ टी एच.
स्वतःचं मूल शाळेत जाणं, त्याने उत्तम शिक्षण घेणं म्हणजे प्रत्येक आईवडिलांसाठी आनंदाची गोष्ट असते. आपल्या डोळ्यांदेखत मुलाची होत असलेली प्रगती पाहून पालकांचा ऊर नेहमीच भरून येतो. असंच काहीसं आता अभिनेता Shashank Ketkar बाबत झालं आहे. शशांकचा लेक आता शाळेत जातोय. शालेय जीवनातलं त्याचं हे पहिलं वर्ष होतं. हे पहिलं वर्ष शशांकचा मुलगा ऋग्वेदसाठी महत्त्वाचा आणि आनंद देणारं होतं. शशांक व त्याची पत्नी प्रियंकानेही लेकाचं पहिलं वर्ष हे त्याच्यासह एन्जॉय केलंय. याचाच एक व्हिडिओ शशांकने आता त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलाय. शशांकने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ऋग्वेद त्याच्या टीचरसाठी आभारपत्र लिहित आहे. शशांक व प्रियंका त्याला हे पत्र लिहिण्यासाठी मदत करतायत. शशांक व्हिडिओ शेअर करत म्हणाला आहे, आमचा अभ्यासू पोरग आज ऋग्वेदच्या शालेय जीवनातलं पहिलं वर्ष संपलं. मॉन्टेसरी झाली, आता तो ज्युनियरमध्ये जाईल. किती मज्जा ना. गेलं वर्ष त्याने शाळेत खूप मस्ती केली, हसला, रडला, धडपडला, पण शिकलाही. आज शेवटच्या दिवशी त्याच्या शिक्षिका हर्षदा टीचर यांना त्याने हे स्वतःहून thank you letter लिहिलंय. किती मज्जा ना. पुढे तो म्हणाला, मला सुद्धा त्याच्या शाळेला आणि शिक्षकांना thank you म्हणायचं आहे आणि त्याहीपेक्षा त्याच्या आईला, दोन्ही आजी आजोबांना thank you म्हणायचंय. इतकी छान माणसं आयुष्यात असणं म्हणजे किती मज्जा ना. आता काही लोक इथेही आम्हाला अक्कल शिकवतील. पोरगं इतकं छान प्रयत्न करतंय आणि तुम्ही त्याला के नीट लिहिता येत नाही म्हणून हसताय. किती वाईट पालक आहात वगैरे वगैरे. त्याच्यासाठी सांगतो, याला खेळीमेळीचं वातावरण म्हणतात. किती मज्जा ना. शशांकच्या या मुलावर सध्या कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर तुम्हाला त्याचा हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.